नमस्कार मंडळी, तर खूप दिवसानंतर तिकीट वगैरे काढून आम्ही चाललो होतो आमच्या फेवरेट प्लेसवरती. तर ST महामंडळात बसून बाहेरचं वातावरण बघत फायनली आपण आपल्या स्पॉटवरती पोहोचलो.
फाइनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत और हमारे बंधुराजे आ रहे हैं, लेकिन उनकी गाड़ी हमें दिख नहीं रही है. और इधर हमारा भाई आया है. ये देखो हमारा भाई, इसका तोंड देखो, आंघोळ करके आया है.
मग तन्वीताईच्या खर्चाने आणि स्वइच्छेने आम्ही तिघेही आलो त्यांच्या पैशाची मिसळ खाण्यासाठी. मिसळ वगैरे खाल्ल्यानंतर ताईंनी बिल केलं आणि आम्ही निघालो अवसरीला कॉलेजला जाण्यासाठी. तर कॉलेजमध्ये जाण्याच्या आधी अभिदादा आम्हाला आईस्क्रीम खाण्यासाठी घेऊन आला.
फायनली दादाने एका नीटनेटक्या ठिकाणी गाडी लावलेली आहे.
नंतर आपला डॉन ज्याची गाडी आहे त्याला रोडवरती उतरून गाडीवर तीन तीन जण घेऊन कॉलेजला आला होता. गाडी तर आणली, पण माघारी द्यायच्या टायमिंगला खूप प्रयत्न करूनही पायल ताईंना काय गाडी चालू होत नव्हती.
तमाशा की कधी आपण त्यांना बोलवू ते दोघं चहा पित.
नको बोलू, नाही बोलवायचं. ही बाहेर चालतं.
काका, इकडे या.
तुमचीच वाट बघत होतो काका. काका, तुमचीच वाट बघत होतो.
नाही.
इकडे गेला ना.
ऐका.
काका, तेवढे गाडीला सगळे फोटो बघायला लागले. काका प्लीज का हो? अहो, तिला किकच बसत नाही आणि रोडच्या आडवी लावली.
तिथले मारताय.
चहा पिते, एका गाडी चालू होणार. काका, तुमच्या पुढे कोण बोलतंय का? गाडी काय माहिती बोला ना, गाडी तिथे घेऊन बसले.
एवढे येडेचाळे करत आपण काकांना बोलवलं. काकांनी पण खूप प्रयत्न केले, पण गाडी काय चालू व्हायचं नावच घेत नव्हती. फायनली काकांनी पण गिवअप केलं आणि गाडी तिथेच रोडच्या मध्ये लावून काकाही निघून गेले. मग आम्ही पण गिवअप करून गाडी रोडच्या साईडला लावली आणि आम्ही पण तिथून निघालो.
फायनली सगळा ग्रुप आलेला आहे.
तर एवढ्या दिवसांनी कॉलेजला येऊन हॉस्टेलला जाणार नाही असं होणारच नाही. तर आम्ही सगळे आता आलेलो आहोत हॉस्टेलमध्ये आणि इथं नेहमीप्रमाणे ताई तिच्या स्टाईलमध्ये हाय करते. मग आम्ही हॉस्टेल फिरायला सुरुवात केली आमच्या रूम नंबर 5पासून.
चलो गाईज, आता चाललोय आपण धनुश्रीच्या रूम मध्ये. मग जाणार आहे आमच्या रूम मध्ये. कोणाच्या पहिले? आमच्या.
आमच्या.
तशीच्या तशी आहे.
काही चेंज नाही.
चेंज नाही.
सब लोग घर गए और मेरा बेड का बहुत डेंजर अवस्था है. अरे, आपली नाव बी ए हाय नाही.
रूम वगैरे पाहिल्यानंतर आपण आलो आपल्या मेसमध्ये काकूंना भेटण्यासाठी. तर काकूंना भेटून त्यांच्यासोबत गप्पा मारून सगळा ग्रुप आला हा जेवण करण्यासाठी. तर काकूंनी खूप आग्रह केला होता म्हणून सगळा ग्रुप जेवण करण्यासाठी आपल्या नेहमीच्या कोपऱ्यावरती येऊन बसला.
आता आम्ही निघालोय वापस.
Bye bye.
तर आता आम्ही चाललेलो आहे कॉलेजला परत एकदा. म्हणजे सकाळपासून कॉलेजमध्ये हिंडतोय, पण तरी आता परत कॉलेजला चाललोय.
आपण कुठे तर फिरायला जाऊ ना.
ते चाळे बघून सिक्युरिटी काका बघू शकता कसे तोंड बघते ते आमचे.
चला, तुम्ही दोघे रिसीट घेऊन या, आम्ही जातो. बोल, पेन घ्या आपल्याला एक सोबत.
कुठं जायचंय?
पेन घे. या बावटीने रिसीट नाही आणली आणि चालली तिकडे फॉर्म द्यायला. व्हॉट्सअपला पाठवते कॉलेजला. पेन पकड पकड पकड.
तर आपल्या स्नेहाने इथं पण तिचं डोकं वापरलेलं आहे. आता आम्ही चाललोय फी रिसीट आणायला. डॉन कसला नखरा करतोय आजकाल.
डॉन आता डॉन सारखं नाही.
काय ते पोरीसारखे चापू पण लावलेत, बघू शकता तुम्ही. काय म्हणते त्याला, पीट्स बीट्स, हा सॉरी पीट्स, ते बीट्स. आणि पोरींसारखंच त्यांच्या बॅगेला किचन पण आहे. ते मांजराचं कुत्र्याचं कसलं असते तसलं. आणि आता आणि स्नेहाताईंनी आत्ता बघितलंय नवीन झालेलं, जे की आम्ही आलेलेच बघितलं होतं. सगळी लोक आमचे कसे बघतात ते, जसं की आम्ही वेगळ्या घरावरूनच आलोय, कारण आमचे चाळे तसे झालेले आहेत आणि आम्हाला लाज पण वाटत नाही.
नंतर आम्ही गेलो दादाच्या शॉपमध्ये स्नेहाच्या फॉर्मची प्रिंट मारण्यासाठी.
तोंड दिसत नाही आमची, पण ठीक आहे. तर आता स्नेहाचा कागद भेटलेला आहे और हम जा रहे.
पाहिली ताई.
यांच्या मित्राला भेटून या दोघी परत पुढे निघाल्या.
तर आता परत चाललोय आपण कॉलेजमध्ये तन्वी त्यांचं सर्टिफिकेट आणायला आणि स्नेहाचे पैसे आणायला. बाई माला माले लोक.
तर कॉलेजमध्ये आल्यावरती तन्वीताई दाखवत होत्या, बघा मी कसे माझे फोटो काढलेत.
आणि फोटोग्राफर आहे आपला माणूस. नात करता गाईस, काय दिवसांनी फोटोशूट चालू करणार आहे.
तर डिपार्टमेंटमध्ये HOD सरांच्या केबिनच्या बाहेर बसून पण यांचे येडे चाळे काही थांबत नव्हते. तर फायनली सर्टिफिकेट भेटले या खुशीत दोघे येऊन सर्टिफिकेट दाखवत होत्या.
तर फायनली आता सर्टिफिकेट घेऊन आपण निघालेलो आहे. आणि काय दिले त्याच्यावरती?
कम्प्युटर इंजिनियर.
ते पण काय बेरोजगार कम्प्युटर इंजिनियर. तर ह्यांच्या डिपार्टमेंटमध्ये यांनी फर्स्ट सर्टिफिकेट घेतलंय.
आता डिपार्टमेंटमध्ये फर्स्ट सर्टिफिकेट घेतलं आहे म्हणलं फोटो और स्नॅप तर बनता ये असं म्हणत त्यांनी दोन चार फोटो काढून घेतले. आपले क्लासमेट पण सर्टिफिकेट घेण्यासाठी आले होते, त्यांना बाय करून आपण तिथून निघालो. इथं आपले सगळे बंधुराजे आले होते आणि नेहमीप्रमाणे सौरभ दादाचा चहाचा खर्च होता. चहा वगैरे पिऊन आपण तिथून निघालो. इकडे आपल्या दादाला बाय करत आपण गाडीमध्ये बसलो घरी निघण्यासाठी. फायनली आपण आता कॉलेजमधून परत जाण्यासाठी निघालो होतो.
तर फायनली आता आम्ही रांजणगावात आलेलो आहोत आणि आता सगळे त्यांच्या मार्ग चाललेली आहेत. बाय.
फायनली 5-10 मिनिटात बस आली. तिच्यामध्ये अजिबात जागा नव्हती, तरी एवढ्या गर्दीत कशी बशी जागा करत स्नेहा आणि धनश्री बसमध्ये बसत होत्या. तर फायनली त्या बसमध्ये चढल्या, मग त्यांना बाय करून आपण पण तिथून निघालो.